महिलांनी सशक्त कसं बनावं यासाठी ते सारखा प्रयत्न करतायत आणि हे करणं गरजेचं आहे. कारण आज आपण बघतो की महिलांना आपल्याला वेळच नाही आहे आपली स्वतःसाठी देण्यासाठी. स्वतःसाठी आपल्याला वेळच नाही. आपण कुटुंबासाठी आपलं काम करतो, मुलांसाठी करतो, पण आपल्यासाठी देखील आपल्याला वेळ द्यायला पाहिजे.
थोड़ा आ गया मुंह भी निकाल.
आणि या जागतिक योग दिनानिमित्त मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते, खूप सगळ्यांना शुभकामना देते, मॅडमला देते, कारण ते एवढे लांबून इथे आल्यात आणि त्यांनी आपल्यासाठी हा योग शिबिर ठेवला. कारण हा योगच म्हणायचा आपल्याला, हा योग खूप चांगला आहे. आणि मी एक आणखी तुम्हाला सांगू इच्छिते की याच्यानंतर देखील मी भाभींच्या कानावरती गोष्ट सांगितलेली आहे, त्यांनी देखील हे खूप छान म्हणून सांगितलं मला. आणि जर समजा याच्यानंतर काही महिलांना जर यायचं असेल, काही योग शिबिराचा अभ्यास करायचा असेल, कारण योग शेवटी म्हणजे काय की आपली सुदृढ शरीर यष्टी किंवा शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्टीने आपण सुयोग्य बनणं आणि योगातून हा योग परमेश्वर योग ज्याला आपण म्हणतो हे आपल्याला साध्य करायचं. कारण हा योग पूर्वीपासून चालत आलेला, आज नवीन नाही आहे, आपल्यासाठी नवीन आहे, पण हा पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि त्याचा आपल्याला अभ्यास करायचा. कारण पूर्वी ऋषीमुनीने देखील हेच केलेले आहे, हे सर्व साध्य केलेले आहे. आणि त्या दृष्टीनं पुढे जर काही महिलांची इच्छा असेल तर आपण नेहमीसाठीच हा योग वर्ग इथं सुरू करू असं मला भाभींनी सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन.
बहुत बहुत धन्यवाद, बहुत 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 धन्यवाद कि आप मैडम कभी भी सुबह इतनी जल्दी नहीं अटेंड कर पाते, तो इनका एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे कि इन्होंने समय निकाला और अपना आशीर्वाद हम सभी बहनों को दिया. बहुत बहुत धन्यवाद.